तू चुकून हिजड्याच्या जन्माला आला आहेस का? तुला आई बहिणीमधला किंवा एका लग्न झालेल्या स्त्रीमधला सुद्धा तुला फरक कळत नाही आहे का? तू माणूस आहेस का हिजडा आहेस का? चुकून देवाने माणसाच्या जन्मात तुला हिजड्याचा जन्म दिला आहे, तसं काही आहे का? तसं असेल तर मला कमेंटमध्ये तू सांग. जसे तू कमेंट करतोयस ना मला, तसंच मला तू प्रत्युत्तर त्या कमेंटमधूनच दे. हे हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर मी लास्ट व्हिडिओ केला होता एक, त्याच्यामध्ये मी असं बोलली होती की मला एक कमेंट येते म्हणून असंच. तर आजसुद्धा मला त्या व्यक्तीने कमेंट केली आहे, नवनाथ सावंत. ए बघ, मी तुला नीट सांगते, तू तुझ्या घरी आई बहिणींनासुद्धा पिल्लू म्हणून बोलतोस का रे? अरे मी तुला नीट सांगते, माझ्या तोंडातून घाण ऐकू नकोस, ठीक आहे? नाहीतर ह्या पुढच्या व्हिडिओला आहे ना मी थंबनेलला तुझा ID लावीन, कळलं? जसं तुला घाण बोलता येतं तर तसं मला घाण वागतासुद्धा येतं, कळलं? तू तुझी मर्यादा क्रॉस करू नकोस. मी तुला 2-3 वेळा सांगितलेलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. मी 1-2 तुझ्या कमेंटसुद्धा डिलीट केलेल्या आहेत. अरे मूर्ख माणसा, तुला जर का माझे व्हिडिओ बघायचे नसतील तर बघू नकोस, अनसबस्क्राईब कर. तुझ्यासारख्या भिकारचोट लोकांची माझ्या सबस्क्रायबर म्हणून गरज नाही आहे बघ. तुझ्या एकामुळे, तुझ्या एक कमी होण्यामुळे माझे कोणीही सबस्क्रायबर कमी होणार नाही आहेत किंवा वाढणार नाही आहेत. तू असलास काय आणि नसलास काय, मला काही फरक पडत नाही बघ. आणि जे तू फालतू कमेंट करतोस ना ते थांबव, मी तुला नीट सांगते बघ, कळलं? तू असशील तुझ्या स्थाना तुझ्या घरचा. अरे भडव्या, तुला कळत पण नाही आहे का रे माझं लग्न झालं आहे, मला एक नवरा आहे, हां मी मॅरिड वुमन आहे, हेही तुला कळत नाही? इतका कसा रे तू निर्लज्ज? माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुझी, आणि आज तर काय तू निर्लज्जाचा कहरच केलास, पिल्लू म्हणून कमेंट करतोय का? तुझी बायको नाही तुझ्याकडे पिल्लू बोलायला? जिने तुला काढलं ना तिला बोल ना पिल्लू म्हणून, दुसऱ्या स्त्रीला का तू पिल्लू पिल्लू बोलतोस? हे बघ, लायकीत राहा. देव मला असं वाटतं चुकला, माणसाच्या जन्माच्या ऐवजी तुला हिजड्याचा जन्म दिला असावा कदाचित. तू माणसात पण नाही, बाईत पण नाही, कशात पण नाही आहेस. लायकीत राहा, लायकीत. आपण कुणाला काय कमेंट करतोय ह्याचं भान ठेव, कळलं? तुला मी सांगत नाही की बाबा माझे नवनाथ व्हिडिओ बघा, कळलं? आहेस मराठी ना तर राहा, उगाच कलंक नको थापूस तुझ्यामुळे सर्वांसाठी, ठीक आहे? मी तुला अजून एकदा सांगते, लायकीत राहा भडव्या. हां, आता तर मी हे शब्द काही यूज केलेत, ह्याच्या पुढे ना एवढं घाण बोलीन, एवढं घाण बोलीन ना की बसच. असेल ना तुझ्यात दम तर मला तू कर प्रत्युत्तर द्यायचं असेल ना तू कमेंट्सद्वारे देऊ नकोस, मला व्हिडिओच्या माध्यमातून दे, मग मी तुला सांगते, ठीक आहे? लायकीत राहा.
पिल्लू म्हणायला कोण मी तुझी नाही आहे. तू कोण मी ओळखत पण नाही तुला. अशा ऐऱ्या गैऱ्यांना मी भीक टाकत नाही. माझा नवरा आहे त्याच्यासाठी, कळलं? लायकीत राहा, मी तुला अजून एकदा सांगते, ठीक आहे? तू मला हे बघ, तू माझे व्हिडिओ बघितलेस काय न बघितलेस काय, मला घंटा फरक पडत नाही. मी असे काही आज शब्द वापरते, मला घंटा काही फरक पडत नाही. आणि दुसरी गोष्ट, तू मला माझ्या व्हिडिओ बघून कमेंट करावी हे तर अजिबातच नाही आहे. तुझ्या असण्याने आणि नसल्याने काही फरक पडत नाही, ठीक आहे? ते म्हणतात ना, ते आने से और जाने से कोई भी गम नाही आहे, तसं आहे. तुझ्या असण्याने नसण्याने माझे जेवढे व्हायरल जाणार आहेत व्हिडिओ तेवढे जाणारच आहेत, जेवढे न जाणार आहेत तेवढे न जाणार आहेत, कळलं? आणि तुझे जे फालतू जे कमेंट करतो आहेस ना, ते पहिली गोष्ट तू बंद कर. नाहीतर ह्याच्या पुढे जर का तू कमेंट केलास ना तर बघ, तू बघशील, ठीक आहे? मी तुला 2 वेळा मागे समजावलं होतं. लास्ट व्हिडिओमध्ये, लास्ट टू लास्ट व्हिडिओमध्ये मी तुझं नावसुद्धा घेतलं होतं की नको फालतू कमेंट करूस म्हणून, ठीक आहे? तुला आई बहिणी नाही आहेत का रे घरी? तू तुझ्या बायकोला बोल ना पिल्लू, ती नसेल तर तुझ्या आईला बोल, बहिणीला बोल, दुसऱ्या स्त्रीला का बोलतोस तू? आणि हेही तुझी कळत नाही, एवढी तुझी अक्कल गू खायला गेली का? हां, की माझं लग्न झालं आहे, मला माझे मिस्टर आहेत. तू असे फालतू कमेंट करतो, माझ्या मिस्टरांचं दे सोडून. आणि तू जे कमेंट करतोयस ना माझ्या व्हिडिओला, ते पिल्लू बिल्लू अशा थर्ड क्लास, तुझ्यासारखे थर्ड क्लास जे कमेंट आहेत ते असे कितीतरी लोकं बघत असतील, त्याचं काय? तुझी खरंच बुद्धी झाली आहे का भ्रष्ट, म्हणून तू अशा कमेंट करतोयस? अरे भिकार, तू तुझ्या आई बहिणींच्या कमेंट कर ना तशी, किंवा त्यांना 4 लोकांमध्ये चौकात उभं कर आणि मग त्यांना पिल्लू राजा सोना कर, नको ते चाळे कर. दुसऱ्या स्त्रीला का ना तू पिल्लू पिल्लू बोलतोस? तू आहेस कोण भिकारचोट? हां, नवनाथ सामंत. मी मला तुझं ID बघते आणि मी तो थंबनेललाच लावते, कारण बस तुझी खूप झाली नाटकं, कळलं? कारण ही आता तिसरी चौथी वेळ असेल मी तुझ्यावरती व्हिडिओ करते. मी तुझं पहिल्या व्हिडिओत नाव घेतलं नव्हतं, नंतरच्या व्हिडिओत मी तुझं नाव घेऊन सांगितलं की मला अशा कमेंट करू नकोस, कळलं? का करतोयस तू कमेंट, मला ते तरी सांग ना. तू आहेस कोण चुतिया? चुतियातला चुतिया आहेस तू, हिजडा आहेस एक नंबरचा, कळलं? घे ऐक, तुझ्या एका शब्दामुळे तू किती शब्द ऐकतोयस बघ.
लायकीत राहा भिकारचोट, लायकीत राहा तू, कळलं? नाहीतर तुझ्यात दम असेल ना तर माझ्या समोर येऊन बोल. मग अशी माझी चप्पल आणि तुझं तोंड एक नाही ना केलं तर नावाची मी पण दीपांजली नाही, ठीक आहे? तुला बोलायचंच आहे ना तर तू असं मेसेजवर किंवा असं फोनवर मला कमेंट करू नकोस. तुझ्यात खरंच दम असेल ना तर तू ये समोर आणि समोर बोल मला, मग तुला सांगते कोण पिल्लू आणि कोण सोना ते, ठीक आहे? लायकीत राहा बडव्या, मी तुला अजूनही सांगते लायकीत राहा. हां, आणि आता ह्या व्हिडिओमुळे मला अजून कोणी कमेंट करू नका तू अशा का शिव्या दिल्यास म्हणून. तर आधी मी ती कमेंट डिलीट करणार नाही, एक दोन दिवस तरी ती राहू द्या तशीच. आधी बघा आणि मग मला कमेंट करणाऱ्यांनी कमेंट करा, नाहीतर काय उचलल्याची लावली टाळ्याला असं करू नका. ती कमेंट आधी बघा आणि मी का बोलते, जे माझे जुने सबस्क्रायबर असतील, जे माझ्या आधीपासूनचेच व्हिडिओ बघत असतील त्यांना माहीत असेल, मी ह्याच्या आधीसुद्धा एक दोन व्हिडिओ त्याच्यावरती केले होते, तेव्हासुद्धा त्याने अशाच कमेंट केल्या होत्या. आणि आज तर काय पिल्लू, म्हणून मी त्या व्यक्तीला बोलते, ह्याच्यामध्ये कोणीच नाही आहे. ज्या व्यक्तीला बोलते त्याचं नावसुद्धा मी घेतलेलं आहे, ठीक आहे? तर तुझ्या खरंच जर का दम असेल ना तर माझ्या समोर येऊन मला भेट आणि मग समोर बोल, ठीक आहे? मग मी तुला मानेन.